आता दूधही गुजरातच्या हाताने पिण्याची वेळ या सरकारने महाराष्ट्रावर आणली आहे, रोहित पवार. महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ अर्थात महानंद डेअरी गुजरातमधून चालवली जाणार आहे. महानंदच्या संचालक मंडळानं एन डी डी बीच्या व्यवस्थापनाला हा प्रकल्प चालवण्यास देण्याचा निर्णय घेतलेला आहे. National dairy development board Mahanand चालवणार असून त्याचं मुख्यालय गुजरातच्या आणंदमध्ये आहे. राज्य सरकारनं या प्रस्तावाला मंजुरी दिल्यानंतर एन डी डी बीच्या व्यवस्थापनाकडं महानंदाचे अधिकार जाणार आहेत. एन डी डी बीला महानंद देण्याऐवजी राज्यातील सक्षम सहकारी दूध संघास महानंद चालवण्यास देण्यात यावा अशी मागणी आता होऊ लागली आहे. याच पार्श्वभूमीवर रोहित पवार यांनी ट्विट करत प्रतिक्रिया दिलेली आहे. रोहित पवार म्हणाले, गुजरातच्या उंजळीनं पाणी पिणाऱ्या या नाकर्त्या सरकारमुळे गेल्या दोन वर्षात महाराष्ट्राच्या हक्काचे प्रकल्प गुजरातमध्ये गेलेच, पण आता सहकाराची जननी असलेल्या महाराष्ट्रातून महानंदासारखी सहकारी संस्थाही गुजरातस्थित एन डी डी बीला चालवायला देऊन आता दूधही गुजरातच्या हातानं पिण्याची वेळ या सरकारनं महाराष्ट्रावर आणली आहे. कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा अशी दिशाभूल करणारी जाहिरात करणाऱ्या या सरकारचा हा कारभार पाहिला तर खऱ्या अर्थानं हाच प्रश्न या सरकारच्या बाबतीत आज सामान्य माणसाला पडलाय. ग्रामीण भागात शेतीखालोखाल सर्वात मोठं उपजीविकेचं साधन कोणतं असेल तर ते दूध व्यवसाय. या व्यवसायाला चालना देऊन त्याला पूरक धोरणं आखून ती राबविण्याऐवजी सहकारातली शिखर संस्थाच मोडीत काढली जात असताना जनता यांना माफ करणार नाही, कारण हा प्रश्न स्वाभिमानाचा, अस्मितेचा बनलाय. एकेकाळी हाच महाराष्ट्र देशाला दिशा देणारा होता, पण आज या निकामी सरकारमुळं मात्र महाराष्ट्र धर्मच धोक्यात आलाय असं रोहित पवार म्हणाले. Bureau report, S B N Marathi, Mumbai.